ही औपचारिकता पूर्ण होईल आणि मतमोजणी झाल्यानंतर विक्रमी मतांनी विजयी होऊन मी इथून जाणार. मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि आज फक्त औपचारिकता शिल्लक आहे
मेन गेटमधून आत येणाऱ्या व्यक्ती कोणत्याही प्रकारची स्मार्टवॉच, मोबाईल फोन आतमध्ये घेऊन जाता येणार नाही.
आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत गीते यांना निवडून देण्याचा निर्धार केला होता, निर्णय घेतला होता आणि त्याप्रमाणे मतदान झालेलं आहे. आज फक्त औपचारिकता आहे. ही औपचारिकता पूर्ण होईल आणि मतमोजणी झाल्यानंतर विक्रमी मतांनी विजयी होऊन मी इथून जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.